नमस्कार, मी कांगणे सर. धमधम नारायण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आजची कथा बुद्धी नसलेला मनुष्य. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सह्याद्री पर्वतामध्ये अनेक पशु पक्षी गुण्या गोविंदाने नांदत होते. त्या ठिकाणी एक वाघही राहत होता. वाघ हा इतर प्राण्यांना खाऊन जगत असतो, पण अतिशय धूर्त असा. त्याने एक आपल्या सोबत साथीदार ठेवला आणि तो साथीदार म्हणजे कोल्हा होता. वाघ आता आता म्हातारा झाला होता. तो एका गुहेमध्ये म्हणजे डोंगराच्या एका भुयारामध्ये तो राहत होता. त्या ठिकाणी तो कोल्हा आजूबाजूच्या परिसरात हिंडायचा, कोण्यातरी कोल्ह्या एखाद्या प्राण्याला पटवायचा आणि घेऊन त्या गुहेमध्ये जायचा. म्हातारा झालेला तो वाघ आणलेल्या प्राण्यावर हल्ला करायचा आणि दोघं मिळून मस्तपैकी खाऊन आरामात राहायचे. हे एक दिवस नव्हे, बरेच दिवस हे चालू राहिलं आणि खूप दिवस झाल्यानंतर आता मा वाघ तर फारच थकला होता. आता शिकार बरोबर त्याला करता येत नव्हती. आता छोटे मोठे प्राणी हा कोल्हा जायचा, त्यांना पटवायचा, गोड बोलायचा आणि त्या गुहेमध्ये घेऊन यायचा. गुहेमध्ये आणल्यानंतर वाघ झडप घालून त्या ठिकाणी त्याला मारून टाकायचा आणि चार दोन दिवसाचा त्यांचा खाण्याचा प्रश्न मिटायचा. असाच कोल्हा एक दिवस जंगलात फिरत होता. तिथं मस्तपैकी हिरवगार असं गवत होतं आणि गवतावरती एक गधा चरत होता. कोल्ह्यानं विचार केला, हा गधा जर आपण गुहेमध्ये नेला तर आपल्याला चार दिवस काय पंधराही दिवस पुरेल. तंदुरुस्त आहे, ताकदवान आहे गधा. आणि गध्याकडे गे कोल्हा चलत चलत गेला. गेल्यानंतर कोल्हा गध्याला काय म्हटलं, काय गधे दादा, तू इथे जंगलामध्ये चरतोस, तुझं वय किती झालं, खरं पाहिलं तर तुझं लग्न करायला पाहिजे. चल आमच्या मालकाकडे, आणि आमच्या मालकाकडे जर आलास तर तो तुझ्या लग्नाची व्यवस्था करून देऊ शकतो.
या बोलण्यावरती गधानं विचार न करता होकार दिला. गध्याला फक्त लग्न करण्याची इच्छा होती आणि म्हणून त्यानं होकार देऊन टाकला. मागचा पुढचा विचार केलाच नाही. कोला पुढे गधा मागे, कोला पुढे गधा मागे. तो गधा आणि कोला दोघं जण चालत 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 सह्याद्री पर्वताच्या उंच डोंगरावरती जिथं गुहा होती, ते भुयार होतं, त्या ठिकाणी ते पोहोचले. मध्ये गेले. मध्ये गेल्यानंतर खूप खोल खोल असं त्या गुहेमध्ये गेल्यावर तो म्हातारा झालेला वाघ तिथं बसलेला होता. आणि आल्यानंतर त्या गध्याकडे त्यानं एकदा निरखून पाहिलं, ताकदवान गधा आहे हे वाघाच्या लक्षात आलं आणि वाघांनी त्याच्यावर झडप घातली. पण गधाही साधा सुद्धा नव्हता. त्याला हातपाय झटकले, एक दोन लात त्या वाघाला लागली आणि गधा तिथून पळत सुटला. तो गुहेच्या बाहेरच आला. आता मात्र वाघाची शिकार गेली होती. कोलं नाराज झालं होतं. गधा पळून खूप दूरवर गेला. इकडं कोल्यानं शिकार आणली होती हे खरं आहे, परंतु वाघाला जमली नाही. उपासमारीची पाळी त्या दोघांवर येऊ लागली. परत आता काय करावं म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत त्या गध्याच्या शोधामध्ये कोला हिंडू लागला. कोला खूप जंगलामध्ये हिंडला. तोच गधा त्याच ठिकाणी चरत असलेला कोल्याला दिसला आणि कोल्याला दिसल्यानंतर परत आता या गध्याला काहीतरी गोड बोलून आपण नेलं पाहिजे असं कोल्यानं ठरवलं. कोला परत त्याच्या ठिकाणी गेला, त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. काय गधे दादा, मला कुठं माहिती होतं गुहेमध्ये वाघ बसलेला आहे. आमचा मालक तर तिथं नव्हताच, परंतु तो वाघ निघाला, त्यानं तुझ्यावर हल्ला केला, झालं हे फार वाईट झालं. आता आमचा मालक तिथेच आहे, आता मात्र चल, आता तुझं लग्न लावल्याशिवाय तुला परत येऊ देणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आता मी बघूनही आलोय की वाघ आत नाही. परत एकदा गाढवानं त्या कोल्यावरती विश्वास ठेवला आणि कोल्याच्या गोड बोलण्याला तो फसला आणि त्याच्यासोबत चालत चालत परत एकदा गुहेच्या सह्याद्री पर्वताच्या त्या भुयाराच्या तोंडाशी गेला. गधा थांबला आणि कोल्याला काय म्हटला, अरे मागच्या वेळेसारखा वाघ जर आत असेल तर मला मारून टाकीन, तू परत एकदा जाऊन बघ. कोला आत गेला, चौकून फिरून पाहिलं आणि हळूच वाघाच्या कानात सांगितलं की मी गध्याला परत आणतोय, आता मात्र तू सुटता कामा नये. आणि हे सांगितल्यानंतर आता वाघ सज्ज झाला होता आणि परत येऊन त्यानं गध्याला सांगितलं की आत कोणी कोणी नाही.
तो गध्याला घेऊन मध्ये गेला. यावेळेस मात्र वाघानं चूक केली नाही, बरोबर गध्यावर झाप टाकली आणि गध्याला गध्याचं नरडं फोडलं आणि गधा मरून पडला. गाढव मेलं. आता मात्र कोल्याला आनंद झाला. वाघ म्हटला, कोलोबा, मी खूप दिवस झाले नदीवरती आंघोळ केली नाही, मी आंघोळ करून येतो, तोपर्यंत तू या गध्याला सांभाळ. वाघ तो कोल्हा तयार झाला. वाघ नदीवरती आंघोळीला गेलेला आहे, गधा मरून पडलेला आहे. आता मात्र कोल्याला दोन दिवसाची भूक लागलेली होती. कोल्हा थांबला नाही. कोल्यानं त्या गध्याचा मेंदू आणि कानं खाऊन टाकले. दोन्ही कानं खाल्ले, मेंदूही खाल्ला. तोपर्यंत वाघ आंघोळ करून आला होता. वाघानं त्या गध्याकडे बघितलं आणि विचारला, का रे, याचा मेंदू आणि कानं खाल्ले, तुला माहिती आहे मी उष्टी शिकार खात नाही आणि तू हे अगोदर उष्ट का करून ठेवलंस? वाघ त्या कोल्यावरती रागवू लागला. कोल्हा म्हटले, मालक, मी काहीही खाल्लं नाही, या गध्याला कान आणि मेंदू नव्हताच. असं कसं होय म्हणे? नाही, हाय, या गध्याला, या गाढवाला कान आणि मेंदू नव्हता. कशावरून? अहो म्हणे, एकच सांगा, या गध्याला कान आणि मेंदू असता तर पहिल्यांदा या गुहेमध्ये आला, त्याच्यावर तुम्ही हल्ला केला, ती गुहेमध्ये येणं गध्याची चूक होती, परत ती चूक गध्यानं केली. म्हणजे जो मनुष्य, जो व्यक्ती, जो प्राणी एकच चूक पुन्हा पुन्हा करतो त्याला कान आणि मेंदूच नसतो. मित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य की झाली चूक, हत्ता आपल्या हातून चूक होऊ शकते, पण परत परत त्याच चुका करणं म्हणजे त्या व्यक्तीला, त्या माणसाला मेंदू आणि कान नसतात. इथे गोष्ट थांबवतो. आवडली तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.